नमस्कार मंडळी, Kalyankar Kapil मध्ये मी स्मिता कांबळे तुमचं हार्दिक स्वागत करते आहे. आणि आता तो शेवटचा दिवस उजाडलाय, जेव्हा आमच्या या मालवण सफरीचा शेवटचा दिवस आहे. आज आमच्या सफरीचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे सगळ्या सामानाची आवराआवर करून ती बसमध्ये लोड करून आणि मगच निघायचं होतं. त्यासाठी सामान चेक करणं वगैरे असं सगळ्या आमच्या तयाऱ्या चालू होत्या, परंतु मुलं आणि मामा मात्र खेळायच्या नादात होते. सकाळचं वातावरणच इतकं सुंदर होतं आणि एनर्जेटिक होतं का यांना आपल्या म्हणजे एनर्जीला वाट करून दाखवण्यासाठी हा क्रिकेटचा डाव मांडावा लागला.
आजचा शेवटचा दिवस आहे आमच्या पिकनिकचा आणि इथून आपण निघणार आहोत आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत. मस्तपैकी नाश्ता वगैरे करून निघणार आहोत. खूप छान, खूप मजा आली. इथून आता खूप साऱ्या आठवणी घेऊन निघालेल्या आहेत. खूप मजा आली आणि माझं संपूर्ण कुटुंब होतं, संपूर्ण नाही म्हणता येणार पण माझे मामा होते, बहिणीची फॅमिली होती आणि आम्ही सगळे होतो. खूप मजा आली. कसं वाटतं हे वातावरण बघा. इथून पुन्हा मूळ प्रवाहात यायला खूप कंटाळा आलाय. असं वाटतं असंच आपलं घर असावं, टचवूड, आणि ते स्वप्न खरंही व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
कुणकेश्वरला जात असताना कर्ली नदीच्या या ब्रिजवरनं हे जे सुंदर दृश्य दिसतंय ना, ते तारामुंबरी गावचं. आणि हे जे मंदिर आहे ना, हे कर्ली नदीच्या तीरावर हे श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर आणि प्रेक्षणीय मंदिर आहे हे. पण आम्ही जाणार होतो कुणकेश्वर मंदिराकडे आणि आम्ही मेन हायवेवर होतो आणि या मंदिराकडे जाण्यासाठी एक वेगळी वाट धरावी लागणार होती आणि तेवढा वेळ आणि तेवढा प्लॅनिंगमध्ये आमच्या ते नव्हतं. आता पहा, ब्रिज सेम आहे पण उजव्या साईडला एक वेगळं मंदिर आहे आणि हे डाव्या साईडला एक दुसरं एक मंदिर होतं. आणि हळूहळू आम्ही मार्गक्रमण करत कुणकेश्वरच्या दिशेने आगेकूच करत होतो. कुणकेश्वरच्या दिशेने वाटचाल करत असताना आणखीन एक सुंदर दृश्य आमची वाट पाहत होतं. हा निळाशार समुद्र किनाऱ्या, समोर पवनचक्क्या आणि हे निळशार अगदी क्रिस्टल क्लिअर इतकं स्वच्छ पाणी, पाण्याचा तळ दिसत होता. म्हणजे वाळू, त्यातले दगडगोटे अगदी असे वरून दिसत होते, इतकं स्वच्छ आणि नितळ पाणी.
पाणी एकदम स्वच्छ आहे.
तिथेच एका किनाऱ्यावर साहसी पर्यटकांची पाण्यात चाललेली दंगामस्ती पाहत पाहत आमची गाडी कुणकेश्वरच्या दिशेने निघाली आणि अखेरीस कुणकेश्वरची हद्द लागली.
कुणकेश्वरचा हा किनारा आहे आणि इथलं पाणी बघा किती स्वच्छ आहे, एकदम तळ दिसतोय, खडक दिसतोय.
इतकं स्वच्छ आणि नितळ पाणी पाहून सगळ्यांना पाण्यात उतरण्याचा मोह झाला होता, परंतु आज तसे करून चालायचे नव्हते, कारण कुणकेश्वरच्या दर्शनानंतर आम्हाला थेट मुरुडला निघायचं होतं आणि तो पल्ला आणि तो प्रवासही खूप मोठा होता.
आज आम्ही वायरीवरून लवकर निघाल्याने आम्ही नाश्ता करून निघालो नव्हतो, त्यामुळे असं ठरलं होतं का कुणकेश्वरला आल्यावर नाश्ता करायचा. त्यामुळे नाश्ताची ऑर्डर दिल्यानंतर आम्ही काही काळ असेच समुद्राला निहाळत बसलो. हा पहा, आता हा किती शार्प यू टर्न आहे परत. कोकणातले आमच्या रस्तेच असे नागमोडी वळणाचे, पण सुंदर तरीही आपल्या लक्षापर्यंत पोहोचवणारे. तो कळस दिसतोय, तोच कळस आहे कुणकेश्वराचा कळस. आता आम्ही ज्या मंदिरामध्ये एंट्री मारतोय ना, ते बॅक साईडने मारतोय. आणि इथे बघा फलक काय लिहिलेला आहे, समुद्रकिनारी ओहोटीच्या वेळी दगडांमध्ये काही पांडवकालीन जी शिवलिंगे आहेत ती दिसतात, पण सध्या आहे भरती चालू, त्यामुळे आपल्याला काही ती शिवलिंग सध्या तरी दिसू शकणार नाहीत. त्यामुळे आपण थेट जातोय दर्शनासाठी.
मामा ना मोठा इथे.
तेव्हा आपण समोरून एंट्री मारलेली, आता आपण पाठच्या साईडने. हां, ते काय इथनं एंट्री आहे. हां
इथून एंट्री मारला नव्हता.
हां, हो, तेच पहिल्या वेळेला आलेलो आपण इथनं एंट्री मारलेली. कुणकेश्वर हे क्षेत्र देवगड तालुक्यामध्ये येते. हे तीर्थक्षेत्र म्हणजे पवित्र आणि अतिप्राचीन. कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची भूमी म्हणून हे प्रसिद्ध. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर, म्हणूनच इथल्या देवाचे नाव कुणकेश्वर, म्हणून इथल्या गावाचेही नाव कुणकेश्वरच. कोकणातील सर्वात भव्य आणि अतिप्राचीन म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. हे मंदिर कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव यासारख्या हिंदू साम्राज्य काळातील आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार कालावधी हा शिवकालीन आहे. या मंदिराची सध्याची उभारणी पाहता मुख्य मंदिराच्या व्यतिरिक्त मंदिर परिसरामध्ये इतर 3 लहान मंदिरे आहेत. त्यापैकी एक गणपतीचे आहे, एक नारायण मंदिर आहे आणि तिसरे आहे श्री मंडलिक मंदिर. मुख्य मंदिराच्या अगदी समोर सुंदर अशी दीपमाळ आणि आकर्षक अशा नंदीची मूर्त आहे. श्री मंडलिक मंदिरामध्ये सुद्धा श्री शंकराचीच पिंड आहे. आणि आता इथून थोडं पुढे जाऊया, आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊया. आता सध्या इथे थोडं काम चालू आहे, पण हीच खरी मंदिराची मुख्य एंट्री आहे.
सध्या इथे नूतनीकरणाचं काम चालू असल्यामुळे सगळ्या एंट्रीज ज्या आहेत त्या बॅक साईडनी होतात. इथे बघा, कोणीच तुम्हाला येताना जाताना दिसत नाही आहेत, पण मी मुद्दामून आलं आहे हा एंट्रन्स दाखवण्यासाठी, कारण पूर्ण जेव्हा काम होईल तेव्हा एंट्रन्स कसा असणार आहे किंवा इथनं एंट्री कशी दिसेल, तर अशी दिसेल. आणि बघा, पूर्णतः जांभ्या खडकाने तयार केलेलं आहे सगळं बांधकाम, त्यामुळे हा रंग या आसमंतात आणखीनच खुलून दिसतोय. खरं तर कोकणच्या मातीचा, या भूमीचाच रंग लाल आहे, त्यामुळे हाच रंग या संपूर्ण वास्तूला पुरून उरला आहे असं वाटतंय. या तीर्थस्थानाचा उल्लेख श्री क्षेत्र कुणकेश्वर असाच व्हायला हवा, कारण येथील दैवी शक्ती ही केवळ प्रधान शिवलिंगापुरती मर्यादित नसून मंदिर आणि त्याच्या सभोवतालचा परिसर आणि त्याच्या सानिध्यात असलेला समुद्र हे संपूर्ण क्षेत्रच दैवी शक्तीने युक्त असे आहे. दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने या देवस्थानाची 3 दिवस यात्रा भरत असते.
और क्या क्या बोली तेरी टीचर, बता मुझे.
बोलली की ना चांगलं केलं तू डान्स आणि गुड.
हाँ हाँ.
कुणकेश्वराच्या दर्शनानंतर आता आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि आता थेट मुरुडला जाणार होतो. अनोळखी रस्त्यांना आपलेसे करून आणि काही अंशी त्यांना मागे सारून पुन्हा एकदा ओळखीच्या वाटेकडे आम्ही आगेकूच करत होतो. अनोळखी रस्त्यांवरच्या या संस्मरणीय प्रवासाची शिदोरी घेऊन आम्ही पुन्हा एकदा आमच्या मायभूमीला परतणार होतो. ही मौज मजा, ही मस्ती, प्रवासातले किस्से हे सारं सारं घेऊन आयुष्याच्या अल्बममध्ये एका घट्ट कोंदणात अगदी परफेक्ट बसून मी पुढील वाटचाल करणार होते. आमची पिकनिक जवळजवळ आता 80% पूर्णत्वास आली होती आणि आता शेवटचा पल्ला उरला होता आणि तो होता मुरुडचा. मुरुडला जायचं, 31st celebrate करायचा, एन्जॉय करायचं आणि मग आपापल्या घरी जायचं असा आमचा प्लॅन होता. पल्ला तसा लांबचाच होता, कारण कुणकेश्वर ते मुरुड हे अंतर खूप दूरवरचं आहे. निव्वळ झोपा काढत, डुलक्या काढत प्रवास करणं आम्हाला मंजूर नव्हतं. म्हणूनच की काय या अनोळखी वाटांना आमच्या हौसेमौजेची, आमच्या नृत्याची, आमच्या उत्साहाची मेजवानी देत आम्ही पुढील वाटचाल करत होतो. मंडळी, एक आठवलं म्हणून सांगते. कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, पण लिहिलं तर छान असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकून द्यायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं.
नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे आणि येताना एकटे आलो असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. काय मग मंडळी, पाडगावकरांची ही कविता कशी वाटली तुम्हाला? छान होती ना? चला तर मग आता थोडं थोडं जेवून घेऊ. It's a lunch time.
आमची पिकनिक ऑलमोस्ट संपत आली आहे आणि आमच्या पिकनिकमधलं शेवटच्या दिवशीचं हे दुपारचं जेवण आहे. काय काय आहे बघा ताटामध्ये.
सकाळचा नाश्ता थोडा उशिराच झाल्याने आमच्यापैकी काही जणांना हेवी जेवण नको होतं. मग त्यांनी आमरस आणि चपाती असा मेनू घेतला आणि बाकीच्यांनी पूर्ण व्हेज थाळी घेतली. मंडळी, आम्ही जिथे जेवत होतो ना त्या हॉटेलमध्ये एका काउंटरच्या डिस्प्लेवर पूर्णपणे ही लाकडी खेळणी सजवलेली दिसत होती. आणि तुम्हाला माहीतच असेल का सावंतवाडीला लाकडी खेळण्यांचा कारखाना आहे, तो जगप्रसिद्ध आहे आणि इथे संपूर्ण जगभरातून पर्यटक येतात आणि त्यांचं आकर्षण म्हणून ही लाकडी खेळणी असतात आणि त्याचा डिस्प्ले इथे होता जेणेकरून पर्यटकांनी ती घ्यावी. याशिवाय इतर उत्पादनंसुद्धा होती. आमरस, आवळा सरबत किंवा कोकम सरबत यासारखे डिस्प्ले मांडून ठेवले होते. दुपारच्या जेवणानंतर आम्ही थेट मुरुडचा रस्ता धरला. तुम्ही पाहतच असाल का हा जे गाडीतलं शूटिंग आहे ना ते रात्रीचं आहे, म्हणजे अंधार पडल्यानंतरचं आहे, सूर्यास्तानंतरचं आहे. आणि मध्ये एकदा आम्ही चहा कॉफीसाठी थांबलो होतो, पण नंतर लगेचच पुन्हा प्रवासाची सुरुवात झाली. तरीही अजूनपर्यंत मुरुड आलं नव्हतं. रात्री 8-8:30च्या दरम्यान आम्ही मुरुडला पोचलो आणि थोडा वेळ आमचे सामान सुमान घरात ठेवली, थोडे फ्रेश झालो आणि लगेचच बीचवर आलो. बीचवर 31st celebrate करणाऱ्यांची खूप गर्दी जमा झाली होती. तशी ती दरवर्षीच असते, पण यावर्षी खास होती कारण आम्ही होतो. मुरुड हे ठिकाण मुंबईकरांना 31st celebrate करण्यासाठी जास्त सोयीचं जातं, कारण गोव्यापेक्षा ते मुंबईपासून जास्त नजदीक आहे. आम्ही ठरवलं होतं 31stची ही रात्र समुद्रकिनाऱ्यावरच साजरी करायची, त्यामुळे आमचं डिनर इथेच होणार होतं. समुद्राला ओहोटी लागली होती, त्यामुळे बीच साईडवर माणसांची तुफान गर्दी होती. बरेचसे पर्यटक पतंगांचे कंदील करून आकाशात उडवत होते. काही ठिकाणी स्थानिक कलाकारांचे स्टेज शो चालू होते. कधीकधी या स्टेज शोमध्ये सेलिब्रिटींना सुद्धा बोलवलं जातं. गावातले उदयोन्मुख कलाकार या स्टेज शोमध्ये भाग घेतात आणि आपली कला सादर करतात. गायन, नृत्य, मिमिक्री, स्टँडअप कॉमेडी आणि समूह नृत्य यासारखे कलाप्रकार या स्टेज शोवर साजरे केले जातात.
पाहता पाहता वेळ कसा निघाला हे कळलंच नाही. आणि पहा ना, 12 वाजायच्या सुमारास आतिषबाजी सुरू सुद्धा झाली. 31stला इथे गेल्यानंतर एक अनोखी पद्धत तुम्हाला पाहायला मिळेल. 31stच्या रात्री 2 बोटी सजवल्या जातात. एका बोटीवर आदल्या वर्षीचं साल लिहिलेलं असतं आणि दुसऱ्या बोटीवर नवीन वर्षाचं साल नमूद केलेलं असतं. 12 वाजण्याच्या सुमारास आदल्या वर्षीची ती बोट खोल समुद्रात जाताना दिसते आणि नवीन वर्षाची बोट समुद्रातून किनाऱ्याकडे येताना दिसते आणि ते दृश्य खूप सुंदर असतं. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा. मागे वळणे नको पाहणे, नको भाषा दुःखाची, सदैव वाहो तुमच्या दारी सरिता ही आनंदाची. नवी स्वप्ने नवी क्षितिजे, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या स्वागताला माझ्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुस्वागतम 2025 सुस्वागतम.
सुस्वागतम 2025 सुस्वागतम.
अखेरीस तो क्षण आला होता ज्या क्षणाची आम्ही सारे वाट पाहत होतो. बरोबर 12च्या ठोक्याला 2025ची बोट आमच्यासमोर उभी होती. खरं तर 31st celebration या सगळ्या गोष्टी या फार अलीकडच्या काळातल्या आहेत. मला आठवत नाही का आमच्या लहानपणी आम्ही 31st celebration वगैरे असं समुद्रकिनारी वगैरे येऊन केलेलं आहे. आमची दुनिया आमच्या घरापुरती वगैरे अशी मर्यादित होती त्यावेळीसुद्धा. पण मुरुडमध्ये जेव्हा पर्यटनाचा विकास झाला त्या काळामध्ये किंवा त्या काळापासून या शहरी सगळ्या गोष्टी मुरुडमध्ये येऊ लागल्या. मुरुडला मिनी Goa म्हणतात. कदाचित या साऱ्या गोष्टी, हे सारं सेलिब्रेशन वगैरे हे सगळं तिथून इन्स्पायर होऊन आलं असेल. नाहीतर कोकणातील भजन कीर्तनात रमणारी, गौरी गणपतीसाठी एकत्र येणारी आणि गोपाळकाल्यामध्ये धुवा उडवणारी कोकणातील ही माणसं 31stच्या नादात का गुंतत पडावी? या साऱ्या गोष्टी म्हणजे पर्यटनाला आकर्षित करणारी स्ट्रॅटर्जी आहे. नाहीतर आमच्या गावी समुद्रकिनाऱ्यावर पडून वर आकाशातलं नवीन वर्षाचं लख्ख चांदणं पाहण्यात खरी मजा आहे. आता हे दुसऱ्या दिवशीचं दृश्य आहे, जेव्हा आम्ही मार्केटमार्गे खोऱ्यामध्ये जात होतो. खोऱ्यात जाण्याचा हेतू इतका होता का तिथून जंजिऱ्याचं जे दर्शन होतं ना, नयनरम्य असं असतं. आणि तदनंतर आम्ही जाणार होतो दत्त मंदिरावर. आणि मुळातच आम्हाला काल रात्री घरी पोचायला उशीर झाला होता, साधारण 1:30-2 वाजले असतील घरी जाईपर्यंत. त्यानंतर सकाळी उठल्यावर सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या, नाश्ता वगैरे या सगळ्यात वेळ गेला. आणि त्यानंतर आता आम्ही 10:30-11च्या सुमारास इथे खोऱ्यामध्ये पोचलो आहे. आणि तो पहा थेट जंजिरा. हा जो एकदऱ्याचा पूल दिसतोय ना, तो खूप जुना आहे बरं का. मला असं वाटतं स्वातंत्र्यपूर्व काळातला असेल असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे आता तो खूप जीर्ण झाला आहे, पण तरीही आपली भक्कमता कायम ठेवून आहे तो.
इथे आहे ना माशांची व्हरायटी भरपूर भेटते, सगळ्या प्रकारचे मासे.
आमचं एक मात्र आहे का आम्ही मुरुडला एक दिवसाच्या बोलीने जरी येत असलो ना केव्हा कधी, तरीसुद्धा आम्ही आमचे जे नेहमीचे अड्डे आहेत, उदाहरणार्थ विश्रामबाग, बीच, खोरा यासारख्या ठिकाणी जाऊन एक निसर्गाचा आस्वाद घेत असतो. आणि आता सध्या आम्ही जातो आहोत दत्त मंदिराच्या दिशेने. हा असा एकदम चढणीचा रस्ता आहे, डोंगरावर आहे दत्त मंदिर. पूर्वी या दत्त मंदिरावर जायला पायऱ्या होत्या, अजूनही आहेत म्हणा, काही लोक पायऱ्यांनी सुद्धा येतात, परंतु आता पूर्ण देवळाच्या अगदी समोर गाडी जाते, त्यामुळे बरीचशी लोकं गाडीने जाण्याचा पर्याय निवडतात.
काय माहिती ते चहाचे डाग आहेत तर काय महाबळेश्वरला फिरून आल्यापासून ते निघतच नाही.
याआधी जेव्हा मी मुरुडवरचा सेपरेट एपिसोड केला होता त्यावेळीही मी हे दत्त मंदिर आवर्जून दाखवलं होतं. आणि आता पुन्हा तुम्ही पाहताय हे दत्त मंदिर. विलक्षण शांतता असते आणि मानसिक समाधान मिळते इथे जाऊन. सन 1800व्या शतकाच्या मध्यास ब्रह्मेंद्र स्वामी धावडशीकर या सिद्धप्राप्त साधूंनी या टेकडीच्या माथ्यावरील सपाट मैदानात उमराच्या झाडापाशी श्री दत्तगुरूंच्या पवित्र पादुकांची प्रतिष्ठापना केली अशी आख्यायिका आहे. 20व्या शतकाच्या प्रारंभिक 1906 ते 1907च्या सुमारात जंजिरा संस्थानाचे सरन्यायाधीशपदी असलेल्या राज्याध्यक्ष यांनी स्वखर्चाने छोटी श्री दत्तगुरूंची मूर्ती आणून त्या मूर्तीचे विधिवत प्रतिष्ठापना केली. सोबत मूर्तीपुढे त्यापूर्वी ब्रह्मेंद्र स्वामींनी प्रतिष्ठापित केलेल्या श्री दत्तगुरूंच्या पादुका आजतागायत आहेत. मंदिरातील मारुतीरायाची मूर्त अतिशय आकर्षक आणि सुंदर आणि तितकीच देखणीसुद्धा आहे. यापूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार 1926 ते 27 या कालावधीमध्ये झाला होता. त्यावेळीस हे मंदिर कौलारू होते. 1997 साली मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाला आणि तेव्हाच मंदिराचे RCC बांधकाम आणि गाभाऱ्यातील देव्हाऱ्याचे काम करून घेतले गेले. दत्त मंदिराच्या समोर एक प्रशस्त मैदान आहे, म्हणजे डोंगरावरची सपाट जागा आपण म्हणतो ना, पठार टाईप आहे आणि सभोवताली खूप सारी झाडं आहेत आणि झाडं पण अशी आहेत का तिथे आपण खूप छान प्रकारे फोटो सेशन करू शकतो. आणि आम्ही त्याचा मनमुराद आनंद घेतला. प्रत्येकाने वेगवेगळ्या पोजेसमध्ये छान छान फोटो काढलेत. लहान मुलांनी सूरपारंब्यांचा खेळ खेळला आहे, कारण अर्थातच शहरांमध्ये त्यांना हे सुख लाभत नाही आणि मुळातच सूरपारंब्या कशा खेळाव्यात याचं ज्ञान त्यांना नसतं. आम्ही तिथे त्यांना जाणवून दिलं, दाखवून दिलं का या पारंब्यांबरोबर कसं खेळायचं, कसे झोके घ्यायचे आणि त्यांनीही त्याचा मनमुराद आनंद लुटला.
आठवणींच्या या शिदोरीविषयी सौ वनिता निकम भागवत या कवयित्री आपल्याला सांगतात. हो हो, आठवणींचा अल्बम अलमारीत हवा ग बाई अलमारीत हवा. मनाच्या कोपऱ्यात नवा कोरा आठवणीचा अल्बम जीवाला ग सुखावणारा. आयुष्य निघून जाईल जेव्हा आठवणींचा अल्बम करमणूक होईल ग तेव्हा. सुखादुःखाची करेल तो उजळणी आठवणींचा अल्बम सुखाची ग पर्वणी. हो हो, आठवणींचा अल्बम अलमारीत हवा ग बाई अलमारीत हवा.
चला बसा. चला, आपल्या काशीमध्ये मस्त वेळ घालवायचा आहे, चला.
ये.
ए चला, काशीतला आपल्याला वेळ जास्त मिळेल, चला या.
आता आम्ही कल्याणला परतत असताना अलिबाग मार्गेच येणार होतो, त्यामुळे येता येता आम्हाला वाटेत नांदगाव, काशीद यासारखी पर्यटन स्थळं लागणार होती. आणि आमचं असं ठरलं होतं का नांदगावला श्री महागणपतींचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढे काशीदला थांबायचं लंचसाठी. तर पहिल्यांदा आता आपण आलो आहोत नांदगावला. नांदगावचे श्री गणपती म्हणजे आमचे आराध्य आहेत. माघी गणेशोत्सवादरम्यान येथे मोठी जत्रा होते आणि प्रत्येक वेळी मुरुडला जाता येता या मंदिराचे दर्शन होत असते. काशीद बीचला आम्ही आलो तेव्हा अगदी टकटकीत ऊन होतं, मध्यान्ह होती, त्यामुळे तिथे खेळण्याचा काही प्रश्नच नव्हता. फक्त आम्ही लंचसाठी तिथे थांबलो होतो आणि छोटी मुलं थोडीफार शेडमध्ये निवांत कोणी आराम करते, कोणी खेळतंय, तर असं सारं आलबेल वातावरण होतं. काय मग मंडळी, आमची ही मालवण पिकनिक तुम्हाला कशी वाटली? आमच्या ह्या आठवणींचा तुमच्याबरोबर केलेला हा प्रवास निरंतर स्मरणात राहील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for your time.